नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही NEWS नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
प्रेम प्रकरणातून तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. या भीतीपोटी एका 19 वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली.
नांदेड शहराजवळच्या सुगाव येथे गुरुवारी ही घटना घडली. या प्रकरणी लिमगाव पोलीस ठाण्यात मुलीसह 7 जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितीन शिंदे असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. सुगाव येथील नितीन शिंदे या तरुणाचं थुगाव येथील एका मुलीसोबत प्रेम प्रकरण सुरू होतं. प्रेम प्रकरणाबाबत मुलीच्या घरच्यांना माहिती झाली. मुलीच्या नातेवाईकांकडून तरुणाला धमक्या देण्यात आला. 18 मार्च रोजी मुलीच्या नातेवाईकांनी गावात येऊन नितीनला मारहाण करत घरापर्यंत आणले. पुन्हा दुसऱ्या दिवशी मुलीच्या काकाने फोन करून नितीनला धमकीही दिली. तुमची लायकी आहे का पाटलांची देशमुखासोबत सोयरपण करायची, गावात येऊन बेइज्जत करतो, चिरून टाकतो, अशी धमकी मुलीच्या काकाने फोनवरून नितीनला दिली. तेव्हा भीतीपोटी नितीन शिंदे या तरुणाने गुरुवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. मुलाच्या वडिलांच्या तक्रारीवरून मुलीसह ज्ञानदेव भोसले, संतोष भोसले, विक्रम भोसले, अर्जुन भोसले, नितीन भोसले, संतोष भोसले यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सर, त्याचं प्रेम होतं 2-3 वर्षापासून, 4 वर्षापासून जवळपास दोघांचं अतिप्रेम होतं. मग त्याच्यामध्ये तिचे चुलते या काही इकडले आमच्या गावातले तिचे सोयरे यायला करू द्यायचं नव्हतं. मायबाप राजी होते, पोरगी राजी होती करायला, आम्ही राजी होत्या. आम्हाला मग त्यानं मारलं दोनदा तीनदा, तरी पण आम्ही त्या पोराला समजून सांगलं, पोरीला सांगलं, बा तुझ्या घरचे आम्हाला देना म्हणालेत, तू कशाला उगाच मागं लागलीस आमच्या. तरी पण ती म्हणाली की बा आम्हाला करायचीच, मी त्याच्या शोधक ना, नाही तर मी मरतो, असं पोरीच्या धमक्या येऊ लागल्या, पोराला फोन येऊ लागले, तुझ्याशिवाय मी राहत नाही म्हणत गेली. मग त्यांना 2-4 दिवसाखाली पाठीपासून मारीत घरापासून आणलं, जशी धिंड काढतात तसं मारीत त्याला घरापासून आणलं सर. ते मग त्याला म्हणले, तू आम्ही पाटील तू देशमुख आहे, आम्ही पाटील आहोत तू देशमुख आहेस, असं म्हणू लागले.
ते देशमुख आहे.
ते देशमुखात म्हणू लागले ते, आणि तू पाटील आहेस, तू आमची रास लागती काय. गेलो शेताला गेले, त्यांना 7:30 वाजता फाशी घेतली, 7:30 7:45ला. जसं मग इच्छा आहे की मोह त्यानं घातलं, फाशी घ्यायला मजबूर केलं, तसं कोर्टानं त्याला फाशी द्यावं शिक्षा आणि पटापट अरेस्ट करावं. अजून अरेस्ट झाले नाहीत ते, आज तिसरा दिवस आहे.
एकुलता एक मुलगा होता सर माझा. आता आम्ही कसं त्याच्या विना जगतच नाही. आम्हाला बी तेच करा वाटायला, त्या निर्णय घेतलेलाच घ्यावा वाटालाय. त्या लोकांना मजबूर करून त्याला ते निर्णय घ्यायला सोडला. त्याच्या निर्णयापायी मला बी तेच निर्णय घ्यावा वाटालाय. त्याला काय सजा देईल सरकार, मी याचीच वाट बघत बसलेली आहे. कशातून मी बचल, लेकरू कशातून बचल, मी याच विनंतीत होतो. 4 वर्ष झालं त्याचे हात जोडू लागलो, कोणता तरी निर्णय लावा म्हणू लागलो. त्यानं आमची अवकात काढू लागले, इज्जत मांडू लागले, नाही ते धमक्या देऊ लागले. त्याच्या धमक्या आम्ही घेऊन इगरून गेल्या. लेकरांना आखरी निर्णय काय उचलला आम्हाला सांगायचं काही उरलंच नाही. आता त्याला काय सजा देऊ शकता? सरकारनं निर्णय घ्यावा. आमची इच्छा आहे, आमच्या लेकरानं केलं तसंच त्याला बी तेच निर्णय यावा, त्याला तसंच व्हावं, त्याला आजाद घुमू देऊ नये म्हणणं आहे. आमची समधी राख लागली, आम्ही जगू शकत नाही. आत्ताच मरायची इच्छा आहे. आमचे हातपाय उठनात आता. आमची जन्माची काठी तेच होती. आम्ही कोणाकडे बघून हिंडाव, कसं जगाव, कसा पाऊल उचलाव, कुठं मराव, कुठं वाचाव. आम्ही पडले तर आम्हाला कोण उठील? अशी आमची परिस्थिती त्यानं करून सोडली. माय देवा रे.